नमस्कार मंडळी, मी Harsh sakpale तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. तर आज आलो आहे मी मामाच्या गावी, राजापूर तालुक्यातील शिवणे खुर्द या गावात. आणि माझ्या मागे बघताय हे बुद्धविहार, ज्याचं आत्ताच रेनोव्हेशनचं काम पूर्ण झालं आहे. तर एवढीच मोजकीच घरं असून जवळपास 9 घरं आहेत आणि तरीसुद्धा एवढा फार सुंदर विहार बांधलं आहे त्यांनी. तर आज विहार दाखवणार आहे. हे माझे छोटे मामा आणि हे आमचं घर.
श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. मूळ जाळण्या विषमतेचे मार्ग असावे चला, मानवतेचा अनसमतेचा धर्म नवा घेतला. श्री बुद्धाच्या महामंत्राचा निनादला तो ध्वनी, दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तो जनी. थोर भाग्य हे दलित जनांचे भीमरत्न लाभले, व्यथा तयांची दूर जाहली कार्य महासाधले. सोन लुटुनी मांगल्याचे, सोन लुटुनी मांगल्याचे, लोक हर्षले मन.
अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं Bhagavantam abhivademi. Svākkhāto bhagavatā dhammo dhammam namassami. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho saṅghaṃ namami. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Sakalajijaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sujeeva nimalacakkhu gaviraghosaṃ gauravarṇaṃ sukhāya abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema viratarajaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधू वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंता मुचा करा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापदा करिउरी रौद्र रूपा मुक्तिपत्कोनता जीर्ण स्मृती जाळिता उजाडिला आगंतिका मार्ग साजा राष्ट्रघटनापती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
तुमचं नाव?
मी पूर्वीचा गौतम पवार आणि आत्ताचा गौतम सत्यप्रिय. आणि माझं सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात काम करणं हा सध्याची आवड.
जरा आपल्या गावाचं नाव सांगा.
माझा गाव मुक्काम पोस्ट शिवणे खुर्द, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. हा गाव अर्जुनी खाडीच्या किनाऱ्यावर वसलेला आहे, दुर्गम भागात, निसर्गरम्य वातावरणात. आणि 1987-88ला आमची पूर्व पिढी यांच्या संकल्पनेतून आणि आमच्या सर्वांच्या विचारातून या गावात बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी छोटंसं बुद्धविहार व्हावं अशी संकल्पना निर्माण झाली. आणि आमच्या मुंबईच्या सर्व मंडळीने, म्हणजे आमच्या पूर्वीच्या पिढीने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि सहकार्य केल्यामुळे या वास्तूची निर्मिती आम्ही 1987-88 या वर्षी विजयादशमी दिवशी भूमिपूजन करून 20/5/1989ला अवघ्या 7 महिन्याच्या कालावधीत ह्या विहाराची निर्मिती केली. आणि ह्या विहाराचं नेतृत्व करत होतं या भावकी मंडळाचं जागृती विकास शिवणे खुर्द मुंबई आणि ग्रामीण भागातील ही सर्व मंडळी, त्या सर्व मंडळीने योग्य ते मार्गदर्शन, सहकार्य, आर्थिक आणि मानसिक शारीरिक सहकार्य केल्यामुळेच ही गोष्ट निर्माण करणं शक्य झालं.
तर वाडीत एवढीच मोजकीच घरं आहेत, जवळपास 9-10 घरं असतील.
हो.
आणि एवढं सुंदर विहार तुम्ही उभं केलं, तुम्हाला काय अडचणी आल्या किंवा करून काही ना काही हे विहार उभं केलं असेल तर त्याबद्दल सांगा.
माझं नाव प्रकाश गंगाराम जाधव, राहणार शिवणे खुर्द, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. हे विहार बांधताना खूप तसं त्रासदायक ठरलं. काही लोकांना आपली योगदान बऱ्याच प्रकारे दिलं, लोकांकडून घेतले, आम्ही स्वतः त्याच्यामध्ये राबलो आणि चांगल्या पद्धतीचं असं एक छोटंसं अर्जुना नदीच्या किनारी छोटंसं आमची वाडी आहे शिवणे खुर्द गावामध्ये, एक बौद्ध वाडी आहे. आणि या वाडीत आम्ही हे सामाजिक कार्य म्हणून बुद्धविहार उभं केलं आणि या बुद्धविहाराची सध्या जोपासनाशी वाडीत थोडी थोडी लोक आहेत, एक 5, 10, 15, 20 लोक आहेत, ती सातत्याने करत असतात आणि करत राहतील, एवढंच मला सांगायचं.
सांगतील.
मी सांगतो. जय भीम मंडळी, माझं नाव प्रमोद सखाराम शिवणकर. मी ह्याच वाडीतला रहिवासी आहे. आणि आता पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे खरोखर त्यावेळी 20 मे 1989मध्ये ह्या वास्तूचं म्हणजे या विहाराचं उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे पूर्वीचं आमचे बुद्धविहार होतं त्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर 2011मध्ये 17 मे 2011 या वर्षी आम्ही हे त्याचं जीर्णोद्धार केलं. पूर्वीचं बुद्धविहार हा अतिशय म्हणजे 7-8 महिन्यांनी कव्हर करून लोकांकडनं पैसे गोळा करून वगैरे बांधलेलं होतं. ते त्या काळात जे आम्हाला शक्य झालं त्या पद्धतीत साध्या पद्धतीत बांधलेलं होतं. जागृती विकास मंडळ या नावानेच आम्ही मंडळ रजिस्टर केलं होतं आणि त्या विद्यमाने आम्ही जवळजवळ 7-8 लाखाचा निधी जमा करून हे त्यावेळी 2011मध्ये हा आमचं बुद्धविहार आम्ही नवीन जीर्णोद्धार केला. आणि या वर्षी जवळजवळ तरीसुद्धा आता ह्या ग्रिल वगैरे दिसतात आपल्याला, हे जवळजवळ तरीसुद्धा 12-13 वर्ष ह्या ग्रिल तशाच लागलेल्या नव्हत्या, ह्या ओपन होत्या खिडक्या सगळ्या. ते ह्या वर्षी आम्ही ह्या 7-8 लोकांनी अपार कष्ट करून एमर्जन्सी, अक्षरशः एमर्जन्सी मिळून आम्ही ते 30-35 हजार गोळा केले आणि या खिडक्या लावून टाकल्या. त्याच्यामुळे ह्या ग्रिल लावल्यामुळे ह्या बुद्धविहाराला अतिशय चांगली शोभा आली असं मला वाटतं.
जय भीम. माझं नाव प्रतीक्षा नरेश पवार. मी राहणार मुक्काम गाव शिवणे खुर्द, पोस्ट गोवळ, तालुका राजापूर. काय माहिती आता जे आमच्या सगळ्या वक्त्यांनी जे सांगितलं आहे हे पूर्वीपासूनचे जे सत्य आहे, जे त्यांनी स्वतः आपल्या परिश्रमातून केलं आहे ते आम्हाला म्हणजे ते आम्ही हे आत्ता तुम्हाला कथन करून सांगितलेलं आहे. आणि हे करण्यामागे त्यांचा जो सगळ्यांचा सिंहाचा वाटा होता तर त्या सगळ्या सिंहाच्या वाट्याला पहिला आम्ही असं सलाम करतो, कारण त्याने जे होणारं नव्हतं ते करून दाखवलं. आणि ह्याच्या पुढे ह्या विहारासाठी जे करायचं, आणि काल मला थोडक्यात सांगायचं म्हणजे कालचा दिवस हा विद्यापीठाच्या नामांतराचा दिवस होता आणि त्या दिवशी हा विहाराचं काम त्याने पूर्ण केलं. त्याबद्दल खरोखर ते पूर्ण करणाऱ्यांचं जेवढं आभार मानावे तितके मला कमी वाटतं, तेवढे बोलून मी शांत.
पूर्ण वाडी आणि आजूबाजूचा परिसर दाखवायचं राहून गेलं, कारण माझ्याकडे एकतर टाईम नव्हता आणि माझ्या मित्राचं शूट होतं दुसरीकडे, तर मला तिकडे जायचं होतं आणि खूप उशीर झाला, त्यासाठी सॉरी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की व्हिडिओ कसा झाला. धन्यवाद.